नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी शुभांगी पवार तुमचं सहर्ष स्वागत करत आहे आपल्या आवड शाळेच्या युट्यूब चॅनेलमध्ये. तर बघा, आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत वय कसे काढावे ती ट्रिक पाहणार आहोत. तर बघा, मागील व्हिडिओमध्ये सुद्धा आपण हे पाहिलेलं आहे की आपल्या जन्मतारखेवरून वय कसं काढायचं असतं. तर मला कमेंटमध्ये भरपूर असं आलं होतं, बघा हे सगळं आहे. कमेंट बॉक्समध्ये मला आलेलं होतं की मॅडम मला आम्हाला आमचं आजचं वय काढून दाखवा. त्यामुळे मी हे सगळ्यांचं जे कमेंट बॉक्समध्ये जे आलेले प्रश्न आहेत ते सगळे मी लिहिलेले आहेत. आहे तिथे भरपूर जणांच्या, आणि त्यावरून त्यांनी सांगितलेलं आहे की आमचं ॲक्युरेट वय किती आहे ते आम्हाला सांगा. त्यामुळे खास या सर्वांसाठी हा व्हिडिओ आज मी केलेला आहे. जर चॅनेलवर अजून नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. ज्यांना ज्यांना अजून समजलेलं नाही की आपण आपलं लेखी वय कसं काढावं, तर खास त्यांच्यासाठी हा व्हिडिओ अतिशय उपयोगी पडणार आहे. तर कमेंटमध्ये आलं होतं पाच बारा एकोणीसशे नव्वद जन्मतारीख आहे, तर आम्हाला आजचं वय सांगा. तर बघा आता मित्रांनो काय करायचं असतं, आजच्या तारखेतून नेहमी जन्मतारीख वजा करावी लागते. आता समजा हा एप्रिल महिना चालू आहे आणि आजची तारीख समजा वीस आहे, म्हणजेच वीस चार दोन हजार पंचवीस आहे. ही तारीख आहे आजची, ही तारीख आहे आजची आणि जन्मतारीख आहे, जन्मतारीख किती आहे पाच बारा एकोणीसशे नव्वद. बघा आता आपल्याला फक्त यांची वजाबाकी करायची आहे. आजच्या तारखेतून नेहमी जन्मतारीख वजा करावी लागते, मग आपल्याला आपलं ॲक्युरेट वय समजतं. आता बघा, ज्यांची जन्मतारीख पाच बारा एकोणीसशे नव्वद आहे त्यांनी मला कमेंटमध्ये सांगितलं होतं, त्यांचं वय आता इथं आपण काढणार आहोत. बघा आता आपण अगोदर काय करूया, इकडून वजाबाकी करू की इकडून करूया, चालतंय. आता वीस मधून पाच गेले, इथे राहिले पंधरा, चार मधून बारा जात नाही, मग काय करावं लागेल, या दोन हजार पंचवीस कडून आपल्याला एक वर्ष इकडं उसणं घ्यावं लागतं. दोन हजार पंचवीस कडून जेव्हा आपण एक इकडं घेतो म्हणजेच एक वर्ष घेतो, एक वर्ष म्हणजे एका वर्षामध्ये बारा महिने असतात, ते बारा महिने आपण या चार मध्ये ऍड करायचे असतात. बारा आणि चार होतात सोळा, बारा आणि चार होतात सोळा. मग या सोळातून आपल्याला हे बारा मायनस करायचे आहेत. सोळातून बारा गेले तर किती उरतात, चार उरतात. बघा, आणि इथं आता दोन हजार पंचवीस आहे, इकडून आपण एक वर्ष इकडे घेतलं, त्यामुळे इथे दोन हजार चोवीस राहिले. इथे किती राहिले, इथे लिहूया आपण खाली ते दोन हजार चोवीस राहिले. दोन हजार चोवीस मधून आपल्याला एकोणीसशे नव्वद वजा करायचे आहेत. तर आपण यांची वजाबाकी करूया. इथं चार मधून शून्य गेला, चार राहिले, दोन मधून नऊ जात नाही, आपल्याला इथं हातच्याची वजाबाकी करावी लागेल. तर आपण बारातून नऊ घालवायचे, बारातून नऊ गेले किती राहिले बघा, तर तीन राहिले आणि इकडं शून्य, इकडं शून्य, म्हणजे उत्तर आपलं आलेलं आहे चौतीस. उत्तर आलेलं आहे चौतीस. बघा, ज्यांना अजून हातच्याची वजाबाकी येत नाही त्यांनी ती सुद्धा शिकून घ्यायची आहे, तो सुद्धा माझा व्हिडिओ आहे. तर बघा, आता ज्यांची जन्मतारीख पाच बारा एकोणीसशे नव्वद होती त्यांचं ॲक्युरेट वय आहे चौतीस वर्ष चार महिने पंधरा दिवस. हे इकडचे असतात दिवस, इकडचे असतात महिने आणि हे असतं वर्ष. चौतीस वर्ष चार महिने पंधरा दिवस त्यांना झालेले आहेत. तर अशा प्रकारे आपण त्यांचं वय काढलेलं आहे. आता ज्यांची जन्मतारीख एक पाच एकोणीसशे सदुसष्ट आहे त्यांचं सुद्धा वय आपण काढणार आहोत. इथं लिहूया आपण एक, इथं लिहूया आपण पाच, इथं लिहूया आपण एकोणीसशे सदुसष्ट. समजा तारीख आजची आहे बावीस, तारीख आजची आहे बावीस चार दोन हजार पंचवीस आणि आपल्याला त्यांचं वय काढायचं आहे. ज्यांची जन्मतारीख एक पाच एकोणीसशे सदुसष्ट आहे त्यांच्या आपल्याला काय करायचं आहे, त्यांचं वय काढायचं आहे. बावीस मधून एक गेला, इथं राहिले एकवीस. चार मधून पाच जात नाही. मगाशी जे आपण प्रोसेस केली तीच करायची आहे. दोन हजार पंचवीस कडून एक वर्ष आपल्याला इकडे घ्यायचं आहे, म्हणजे यामध्ये बारा झाले, बारा आणि चार सोळा झाले आणि आपल्याला सोळातून पाच घालवायचे आहेत. सोळातून पाच गेले, इथे उरतात अकरा आणि इथं राहिले दोन हजार चोवीस. चोवीस मधून एकोणीसशे सदुसष्ट आपल्याला मायनस करायचे आहेत. दोन हजार चोवीस मधून एकोणीसशे सदुसष्ट आपल्याला मायनस करायचे आहेत. चार मधून सात जात नाही, मग आपल्याला काय करावं लागेल, हातच्याची वजाबाकी करावी लागते. चौदा इथं आहे, चौदातून आपल्याला सात घालवायचे, सात राहिले, इथं एक राहिला, पुन्हा इथं अकरा झाले. हाताची वजाबाकी आपल्याला करायची आहे. अकरातून सहा गेले, तर अकरातून सहा गेले किती राहिले, तर इथं पाच राहिले, इथं शून्य, इथं शून्य, म्हणजेच त्यांचं वय सत्तावन्न. सत्तावन्न वर्ष अकरा महिने एकवीस दिवस त्यांना झालेले आहेत. त्यांचं वय आज सत्तावन्न वर्ष आहे. बघा, कमेंटमध्ये मला सांगितलं होतं त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ मला पोहोचवायचा आहे. तर जन्मतारीख पुढची आहे एकोणतीस आठ एकोणीसशे नव्याण्णव, एकोणतीस आठ एकोणीसशे नव्याण्णव. तर बघा, समजा तारीख आजची आहे पंचवीस चार, आपण हे एप्रिल महिन्यातलंच बघतोय कारण त्यांना आपल्याला या महिन्यातलंच वय सांगायचं आहे प्रत्येकाला. तारीख आजची आहे समजा पंचवीस चार दोन हजार पंचवीस, पंचवीस मधून एकोणतीस जात नाही, मग आपल्याला काय करावं लागतं बघा, हे चार आहे. चार म्हणजे हा चौथा महिना म्हणजे एप्रिल महिना. एप्रिल महिन्याचे तीस दिवस असतात. किती? तीस. या पंचवीस मध्ये इकडचे तीस आपल्याला ऍड करावे लागतात आणि मग यांची आपल्याला ऍडिशन करावी लागते. पाच, तीन आणि दोन पाच. आणि आपल्याला इथं उतरलं पंचावन्न. पंचावन्न मधून आपल्याला एकोणतीस घालवायचे. पाच मधून नऊ जात नाही तर पुन्हा आपल्याला हाताची वजाबाकी करावी लागते. तर पाच मधून नऊ जात नाही, आपल्याला पंधरातून नऊ घालवावं लागतं. पंधरातून नऊ गेले किती राहिले बघा, सहा राहिले. आणि इथं राहिले चार, चार मधून दोन गेले दोन. आता बघा इथून आपल्याला एक महिना आपण इकडे घेतला, इथं तीन राहिले, चार आहे इथं एक महिना आपण इकडे घेतला, इथं तीन राहिले. आता तीन मधून आठ जात नाही, मग आपल्याला काय करावे लागेल, दोन हजार पंचवीस कडून एक वर्ष आपल्याला इकडे घ्यावे लागेल. एक वर्ष म्हणजे बारा महिने आणि बारा या तीन मध्ये आपण ऍड करायचे आहेत, झाले पंधरा. बारा आणि तीन झाले पंधरा. पंधरातून आपल्याला आठ घालवायचे आहेत. मग आपण जेव्हा पंधरातून आठ घालवतो तेव्हा किती राहतं बघा, सात राहतं, सात राहतं. आणि इथं दोन हजार चोवीस राहिले, त्यातून आपल्याला एकोणीसशे नव्याण्णव घालवायचे आहेत. चार मधून नऊ जात नाही, चौदा मधून नऊ घालवूया आपण, राहिले पाच. पुन्हा इथं एक राहिला, अकरातून नऊ गेले तर किती राहिले, दोन राहिले, शून्य शून्य. म्हणजेच त्यांचं वय आहे पंचवीस वर्ष सात महिने सव्वीस दिवस. किती आहे? पंचवीस वर्ष सात महिने सव्वीस दिवस. ज्यांची जन्मतारीख एकोणतीस आठ एकोणीसशे नव्याण्णव आहे त्यांचं आजचं वय पंचवीस वर्ष सात महिने सव्वीस दिवस अशा प्रकारे आहे. आता पुढचं आहे दोन सहा एकोणीसशे पासष्ट. दोन सहा दोन सहा एकोणीसशे पासष्ट. समजा तारीख तीस आहे, पंचवीस चार दोन हजार पंचवीस आणि आजचं वय जर काढायचं असेल तर काय करायचंय बघा, पंचवीस मधून दोन घालवायचे, इथं राहिले तेवीस. आता चार मधून सहा जात नाही, पुन्हा इकडं बारा महिने आपल्याला ऍड करायचे, सोळा झाले, सोळातून सहा गेले दहा राहिले, दोन हजार चोवीस उरले फक्त, त्यातून आपल्याला एकोणीसशे पासष्ट घालवायचे आहेत. इथं सुद्धा आपल्याला हाताची वजाबाकी करावी लागते. चार मधून पाच जात नाही, आपण चौदा मधून पाच घालू. चौदा मधून जेव्हा आपण पाच घालवतो तेव्हा इथं नऊ राहतात. आता इथं एक राहिला, अकरातून सहा गेले, पाच राहिले, शून्य शून्य. म्हणजेच त्यांचं वय आहे एकोणसाठ. किती आहे? एकोणसाठ. ज्यांची जन्मतारीख दोन सहा एकोणीसशे पासष्ट आहे त्यांचं आजचं वय एकोणसाठ वर्ष दहा महिने तेवीस दिवस त्यांना झालेले आहेत. पुढचे आहे पंधरा एक एकोणीसशे ऐंशी. पंधरा एक पंधरा एक एकोणीसशे ऐंशी. समजा तारीख आजची पंचवीसच आहे, पंचवीस चार दोन हजार पंचवीस या दिवशी त्यांचं आजचं वय आपल्याला काढायचं आहे. बघा, पंचवीस मधून पंधरा गेले, दहा राहिले, चार मधून एक गेला, तीन राहिले. हे एकदम सोपं आहे करायला. दोन हजार पंचवीस मधून आपल्याला एकोणीसशे ऐंशी घालवायचे, पाच मधून शून्य गेला पाच, दोन मधून आठ जात नाही तर आपल्याला हातच्याची वजाबाकी करावी लागते. बारातून आठ गेले तर किती राहिले, चार राहिले, शून्य शून्य. तर बघा, ज्यांची जन्मतारीख पंधरा एक एकोणीसशे ऐंशी आहे त्यांचं करेक्ट वय पंचेचाळीस वर्षे तीन महिने दहा दिवस त्यांना झालेले आहेत. आता राहिलं शेवटचं नऊ सहा एकोणीसशे एकोणनव्वद, नऊ सहा एकोणीसशे एकोणनव्वद. तर त्यांचं आजचं वय आपल्याला काढायचं आहे. बघा, समजा इथे तारीख आपण तीस आहे समजू, तीस चार दोन हजार पंचवीस आहे. आपल्याला काय करायचं आहे, त्यांचं आज आजचं वय काढायचं आहे. तीस मधून नऊ गेले, एकवीस राहिले, चार मधून सहा जात नाही. इथं आपल्याला एक वर्ष पुन्हा ऍड करावं लागेल, म्हणजेच बारा, बारा आणि चार झाले सोळा, सोळातून सहा गेले दहा राहिले. आता इथं इकडून एक वर्ष आपण इकडे घेतलं, इथं दोन हजार चोवीस उरले, एकोणीसशे एकोणनव्वद त्यातून आपल्याला मायनस करायचे आहेत. चार मधून नऊ जात नाही, हाताची वजाबाकी करू आपण, चौदा मधून नऊ आपल्याला घालवायचं आहे, तर इथं पाच राहिले, एक राहिला, अकरा झाले. बघा, ज्यांना अजून हातच्याची वजाबाकी येत नाही त्यांनी शिकून घ्या कशी करायची असते. सेपरेट तो माझा व्हिडिओ आहे, तो तुम्ही व्यवस्थित बघून घ्या, म्हणजे तुम्हाला पटकन समजेल. आता आपल्याला अकरातून आठ घालवायचे, तर अकरातून जेव्हा आपण आठ घालवतो तेव्हा किती उरतं बघा, तीन उरतं, शून्य शून्य पस्तीस. म्हणजेच ज्यांची जन्मतारीख नऊ सहा एकोणीसशे एकोणनव्वद आहे त्यांचं आजचं वय पस्तीस वर्ष दहा महिने एकवीस दिवस त्यांना झालेले आहेत. तर अशा प्रकारे बघा, ज्यांनी ज्यांनी मला कमेंट करून सांगितलं होतं की आमचं आजचं वय किती आहे ते सांगा, त्यामुळे खास त्यांच्यासाठी हा व्हिडिओ पुन्हा मी बनवलेला आहे. तर बघा, अजूनही ज्यांना आपलं करेक्ट वय काढता येत नसेल त्याने हा व्हिडिओ पुन्हा पुन्हा बघा, किंवा याच्या अगोदरचे सुद्धा माझे वय काढण्याचे व्हिडिओ आहे, तुम्ही ते व्हिडिओ पुन्हा पुन्हा बघा आणि तुम्ही तुमचं आजचं करेक्ट वय तुम्ही काढू शकता. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा व्हिडिओला, कमेंट करून सांगा तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला. चला तर मग आपण असंच भेटू आणखीन एका नवीन व्हिडिओ सोबत, तोपर्यंत धन्यवाद.